नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार पंचवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून, आपल्या फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या पीक विमा योजनेत काही बदल केलेले आहेत. आता ही दोन हजार पंचवीसची पीक विमा योजना नेमकी कशी असणार आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना काय फायदा मिळणार आहे, जे काही भ्रष्टाचार यापूर्वी झाला होता असं म्हणणं आहे सरकारचं, तो भ्रष्टाचार किती कमी होईल आणि शेतकऱ्यांच्या पदरात काय पडेल याच्यावरती आपण थोडक्यात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून बीड पॅटर्न राबवण्यात आलं होतं, जे काही सरसकटचा पंचवीस टक्के ॲग्रीचा पीक विमा असेल तो दिला जात होता, काही ट्रिगरमध्ये काही बदल करण्यात आले होते आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं म्हणजे एक रुपयात पीक विमा योजना ही चालू केली होती. आता एकनाथ शिंदे पदावर नाही, त्यांच्याकडे मुख्यमंत्री पद नाही आणि त्यांच्या पाठोपाठ जे काही त्यांच्या योजना होत्या ते सुद्धा बंद करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालेले आहे. आता कारणं दाखवण्यात आले होते, जे काही बीडचं प्रकरण असेल, बीडच्या प्रकरणात बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने माहिती दिली होती असं म्हणणं आहे, परंतु ही शेतकऱ्यांची माहिती नव्हती. कारण तर जे काही त्यांचेच गावगुंड असतील, जे काही राजकीय लोक असतील आणि कुठेतरी सरकारला ही योजना बंद करायची होती म्हणून अशा पद्धतीचा प्लॅन आखण्यात आलेला आहे. खरं तर एखादा शेतकऱ्याने पीक विमा जर भरला तर त्या शेतकऱ्यांचं जर एखादं नाव जरी मिसमॅच असेल सातबारावरचं किंवा आधारवरचं, तर ते शेतकऱ्यांचा पीक विमा ॲक्सेप्ट केला जात नाही. मग शेतकरीच्या बद शेतकरीच बदलला गेला किंवा शेतकऱ्यांचं बँकेचं पासबुकच जर बदलत असेल आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जर पीक विम्याची रक्कम जमा केली जात असेल तर मग कोणाचा भ्रष्टाचार आहे आणि कोणाचा हात आहे हे फारसं काही सांगायची गरज नाही. कोणत्या टोळ्या आहेत, कशा पद्धतीने ॲक्टिव्ह झाल्या होत्या आणि कशा पद्धतीने यांचं संलग्न झालं होतं, म्हणजे दोघांचं सहमताने हे पैसे उचलण्यात आले होते. आता ॲग्रीस्टेक ही योजना चालू करण्यात आलेली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून आणि या योजनेच्या अंतर्गत, या ॲग्रीस्टेकच्या अंतर्गत जे काही शेतकऱ्यांच्या सातबारा असतील त्या सातबारा आपल्या आधार कार्ड सोबत जोडलेले आहे आणि आपल्याला एक विशिष्ट I D देण्यात आलेला आहे. मग सरकारला सुद्धा याच्यावर भरोसा नाही का असाही प्रश्न निर्माण होतो. कारण तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना चालू केली आणि एक रुपयात पीक विमा योजना चालू केल्यानंतर जे काही भ्रष्टाचार होईल ते कमी होईल अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं होतं. मग जर ॲग्रीस्टेक योजनेच्या अंतर्गत कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार होत नसेल तर मग एक रुपयात पीक विमा योजना का बंद केली असा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. कारण तर ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी एक रुपयात पीक विमा योजना चालू केली आणि यामध्ये शेतकऱ्यांना जे काही शेतकऱ्यांचा हिस्सा होता आठशे रुपये नऊशे रुपये हेक्टरप्रमाणे तो भरण्याची गरज नव्हती, परंतु आता तसं होणार नाही. यापूर्वीला दोन हजार सातला असेल, बाराला असेल, तेराला असेल, ज्या पद्धतीने आपण हेक्टरी पैसे भरत होतो, कुठे साडेचार हजार रुपये, त्यानंतर सहा हजार, सॉरी साडेचारशे रुपये, कुठे सहाशे रुपये, कुठे आठशे रुपये आणि नऊ शेवट शेवटला नऊशे ते साडेनऊशे रुपये आपण हेक्टरी पीक विम्याची रक्कम भरत होतो. हे झाला शेतकऱ्यांचा हिस्सा आणि पीक विमा कंपनीचा हिस्सा असेल, त्यानंतर राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल. हे संपूर्ण रक्कम हिस्सा भरल्यानंतर शेतकऱ्यांचं जर काही नुकसान झालं तर मग शेतकऱ्यांचा काही पीक विम्याचा क्लेम असेल तो मंजूर केला जात होता आणि शेतकऱ्यांना अंतिम कापणीचा पीक विम्याचं वाटप हे केलं जात होतं. परंतु एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ती योजना चालू केली, बीड पॅटर्न राबवण्यात आलं आणि एखाद्या भागात जर सरासरी जास्तपेक्षा पाऊस जर पडला तर काही टिगर लावून त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम म्हणजे काही आपलं छोट्या अवस्थेत पीक असेल त्या पिकाचं जर काही नुकसान झालं तर ती रक्कम पंचवीस टक्के एवढी मिळत होती. आता तसं होणार नाही. जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक घेतलेलं आहे त्या पिकाचं जर नुकसान झालं तर अंतिम कापणीच्या वेळेस म्हणजे आपण ज्या काय ज्यावेळेस सोयाबीन काढणी होतो काढणी करतो आणि पसर वगैरे असते किंवा आपल्या हलरातून ज्यावेळेस काढतो त्याच वेळेस आपल्याला पैसे मिळणार आहे, अंतिम कापणीचेच पैसे हे मिळणार आहेत. मग आता खरंच भ्रष्टाचार थांबणार आहे का? ज्यांना जे काही भ्रष्टाचार करायचा असेल ते चालूच राहणार आहे, त्याच्यात काही दुमत नाही. कारण तर या देशात ज्या पद्धतीने एखादा कायदा असेल, सुव्यवस्था असेल त्याला पळवाटा सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच पद्धतीने ज्या काही पळवाटा असतील त्या पळवाटीची वाट पळवाट्याच्या माध्यमातून जो काही भ्रष्टाचार करणार असेल, जो काही त्याचं त्यामध्ये लाभ घेण्याचा प्रयत्न करत असेल तो कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतो, भ्रष्टाचार हा करू शकतो. ॲग्रीस्टेकवर सरकारचा भरोसा आहे का, हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण तर ज्या पद्धतीने एक रुपयात पीक विमा योजना होती ती आता बंद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक सामना करावा लागणार आहे, कारण तर शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती असेल, जे काही बी बियाणे असेल त्याच्यात होणारे भ्रष्टाचार असतील, वाहणाऱ्या कंपनीचे जे काही बियाण्याचे भाव असतील, याच्यातून सगळं शेतकरी हा होरपळून गेलेला आहे. आणि परत आता एक रुपयाची पीक विमा बंद करण्यात आलेले बंद करण्यात आलेले आणि याचे सुद्धा पैसे शेतकऱ्यांनी भरावे लागणार आहेत. मग नेमकं काय चाललं हाच एक मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या हितात ही शेतकऱ्यांच्या हितासाठी ही योजना चालू केली का फायद्यासाठी केली का कोणाच्या फायद्यासाठी केली, हा एक मोठा प्रश्न आहे.